दही भात, दही पोहे आणि दडपे पोहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ही सांडगी मिरची अतिशय चव आणून देते. उन्हाळा म्हटलं की त्यामध्ये सगळे कुरडया, पापड आणि ही सांडगी मिरची हे पदार्थ आलेच. या मागच्या वर्षी बनवलेल्या मिरच्या आजही अतिशय वेगवेगळ्या पदार्थांना स्वाद आणून देतात. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय सांडगी मिरची कशी करायची आणि त्यासाठी कोणतं सारण वापरायचं आणि ते सारण बाहेर येणार नाही यासाठी कोणती काळजी घ्यायची. चला तर बघूयात. इथे आपण पाव किलो या मिरच्या घेतल्यात. आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, धुवून पुसून घ्यायच्या आहेत. यानंतर त्यामध्ये आपण देठ तसाच ठेवून आपण त्यामध्ये एक एक चीर सुरीने मध्ये एक एक भेग अशी करायची आहे, ज्यामुळे आपल्याला त्यामध्ये सारण भरता येईल. इथे आपण बघतोय अशा पद्धतीने मध्ये मध्ये चिरा दिल्या आहेत. त्यातील बिया आता अशा पद्धतीने चमच्याने काढून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला हातालाही तिखटपणा येत नाही. या पद्धतीने आपण सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून घेतल्या आहेत. इथे आपण बघतोय, हे बघा अशा पद्धतीने. यानंतर आपण सारण त्यामध्ये जे भरायचं आहे ते बनवतोय. इथे 4 चमचे आपण धनेपूड घेतली आहे. धनेपूडचं प्रमाण सगळ्यात जास्त घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा आपण हळद घातली आहे आणि 2 चमचे आपण जिरेपूड घातली आहे. हिंग इथे 1 चमचा आणि 1 चमचा आपण मीठ घातलेलं आहे. मीठ, हळद याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, त्यामुळे ही मिरची जास्त टिकते आणि हिंगही घातल्यामुळे चांगला स्वाद येतो. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे. यामध्ये बाजारात जी मिळते ती धनेपूड, जिरेपूड इथे घातलेली आहे. तुम्ही घरीही धने जिरे भाजून ती पूड वापरू शकता. इथे आपण अर्धे लिंबू घेतले, त्याचा रस आपण त्यामध्ये घालतोय. आपण इथे दह्याचा वापर अजिबात करणार नाही, कारण काही वेळेस दही वापरल्यामुळे मिरच्या वर्षभर टिकत नाहीत, म्हणून त्याऐवजी आपण इथे लिंबू वापरतोय. ओलसर आपलं हे सारण होईपर्यंत आपण त्यामध्ये लिंबू जसं गरजेनुसार आपण त्यामध्ये पिळून ते घालणार आहोत. इथे अजून थोडंसं कोरडं सारण वाटतंय, त्यामुळे आपण पुन्हा थोडंसं अर्धे लिंबू यामध्ये पिळून घालणार आहोत.
फक्त लिंबू पिळताना त्यामध्ये बिया येणार नाहीत आणि आल्या तर त्या काढून टाकायच्या आहेत, नाहीतर ते कडवट लागतं. इथे साधारण आपल्याला 2 लिंब आपण पिळून घातलेली आहेत. लिंबाला भरपूर रस असेल तर 1 ते 1.5 लिंबामध्ये सुद्धा हे सारण चांगलं ओलसर होतं. हे बघा, इथे छान घट्ट त्याचा गोळा बनतो आहे. यामध्ये 1 चमचा मोहरीची डाळ घातलेली आहे. ही सुद्धा बाजारात तयार जी डाळ मिळते ती आहे. आता यानंतर सगळं मिक्स करून आपण ते मिरचीमध्ये भरतो आहोत. हो, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. अशा प्रकारे प्रत्येक मिरचीमध्ये आपण हे सारण दाबून थोडंसं भरलेलं आहे. सगळ्या मिरच्या आपण सारण भरून आपण या आता उन्हात ठेवणार आहोत. अशा प्रकारच्या सांडगी मिरच्या वर्षभर टिकून तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांसाठी त्याचा आस्वाद घेऊ शकता. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.